बंद नको आता नाही.
ते रस्ता झाला.
सव्वा तीन वाजले आता.
तो फेस निघालो म्हणून बोलले भातान टाक.
आणि मस्त आहे ना इकडे आपला भात तयार होतोय आणि इकडे चिकन. एवढ्या मिळाला आपल्याला आज खेकडे.
नाही जास्त.
आणि आपल्यासोबत आहे मेन म्हणजे आपली कुसुमात्या आहे आणि इजेता मावशी आहे, अजून दोघी तिघे जणी आहेत बायका खेकडे पकडायला. तर आज भरपूर मजा येणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला इथून अजून एक तास आपल्याला चालायचं आहे डोंगरा साईडला, जाऊया पटापट. पाणी वगैरे भरपूर घेऊन आलो आहे तुम्हाला सोबत, कारण पाणी भरपूर लागतो, कारण गरमी होते भरपूर, त्याच्यामुळे ताण वगैरे लागते भरपूर.
ये दोन्ही ते रस्ता.
बापरे, एवढा चढावा लागला ना, डेंजर एकदम. मला एक हंडा डोक्यावरती आहे, पूर्ण हंडा बसलाय त्याच्यावर.
आणि सगळ्यांनी
फायनली पोचलो एक तासाने आपल्या भरडानावरती. तर आपण खालचा इकडचा भरडान घेऊ आणि सामान आपला इकडेच ठेवलाय सर्व. तर तिथून आपण खालच्या साईडून आहे ना इकडे भरडत येऊ. तर चला पटकन सुरुवात करू, कारण निघतानाच भरपूर टाइम झाला, बारा वाजले तिथून निघतानाच. येईपर्यंत इथं कसं पण करून एक सव्वा एक झाला. तर तिथून सुरुवात करू पटापट, चला. आणि बिलावरती आहे ना पहिला पाला वगैरे टाकायला लागतो, तर बाहेर खेकडे येतात ते आपल्याला समजतात कसे येतात ते. इकडे सुरुवात झाली मस्त भरडायची.
हाताने टाकली ती
बापरे, मोठी खेकडी.
अलगद काठी लावली ती.
तिथं पण आहे, तिथे पण आहे. केवढी आहे, केवढी आहे दाखव
बारीक.
लागते दाखव. मस्त आहे,
खेकडी काढली.
मस्त मोठी साईज आहे. कसला मोठा, बापरे, कसली मोठी आहे बघ. कसं धरू
किती
बनू का
कुठे आहे? बापरे,
पकडला आवला
मस्त.
दाखव तिकडं बघ, भारीच आहे बघ.
हम्म.
घ्या ठेवा, मी पण अर्धा येईन.
भरडून आहे ना आपण एक ते दीड तास भरडला आणि आत्ता वाजले दोन अडीच काहीतरी वाजले असतील आणि भरपूर भूक लागली.
काय लोन होतो आम्ही तरी तिघींनी फटाफट केला. चाली झाली. एक मासा धरू, एक एक मासा धर.
तर जेवण आहे ना घरून आपण आणलं आहे ना, तर आपण इकडेच बनवणार आहोत. तर मस्त आहे ना, इकडे जेवणाची तयारी चालली आहे जंगलामध्ये एकदम.
मला गार असेल नाही तिथं पण.
भन्नाट. आणि जंगलामध्ये काही बनवून खाल्ला ना तरी एक नंबर लागतो जेवण. तर आज आपण खेकडे नाही बनवणार, चिकन आहे. चिकन आपण मस्तपैकी बनवणार आहोत इकडं. दुपारचा जेवण आपला जंगलामधला असणार आहे, तर मजा येणार आहे.
हा घे, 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 ते घे. पिशवीत भाकरी असेल बघ आणि ग्लास घे दोन दोन घे.
तर इकडे आहे ना आत्या जेवण बनवते, तोपर्यंत आपण आहे ना खेकड्या भरडू.
पैसे काढ बाहेर. दोघांना घे लाल झाड दिले बस बस.
हे बघ.
एक जेवणासोबत ठेवा कांदा.
आणि कुसुम आत्या पण लागले जेवणाच्या वाटे.
मारा आणि पीस मोठे मोठे.
इकडं मस्तपैकी भात आपला आता आपला धुवून घेत आहेत.
विसरून धुतलाय गे.
पावडर एखाद्याला जर जास्त जास्त असली तर मसाला पुडीच काय कालबात्या
नाही बघ.
तिथं आहे ना माझगावला, तिथं मस्त मटण भेटतं.
जरा हातात.
पाय मस्त भाजून खायला भारी वाटतात. पहिले पाय जाम भाजून खायचो कोंबडीचे.
आमची संध्या बोलली ना भाई म्हणा पाहिजे का पाय फुल करायचं, तेवढा जिजाने एकटीनेच खाल्ला नो.
होय का?
मग
मग ह्याच्यात आणि आता
एकदा हे टाक, काढू दे
कांदा पाणी मुहा पापरला नाही हो.
नाही.
आता टोमॅटो टोमॅटो आणलेला आहे ना आपण.
हाय हाय टमाटर पण आहे.
कांदा टोमॅटो सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, तेल वगैरे.
धना मसाला टाकला, हा मीठ आहे ना,
आज वेगळी पद्धत बघायला भेटणार आहे चिकन बनवण्याची.
टाका मीठ बीठ एकदा करा टाका.
मीठ पण टाक.
तुझ्या हाताने घे मीठ, हातावर धर. मी टाकतो तर मटण.
हो, किती वाजले? नाही.
होय पंधरा मिनिटात आता होईल. आता एक काढायचा मटण.
ते रस्ता झाला गे. तो राखाडी जाईल बस होईल.
सव्वा तीन वाजले आता.
तो फेस निघालो म्हणून बोललो झाकण टाक.
आणि मस्त आहे ना इकडे आपला भात तयार होतोय आणि इकडे चिकन. तोपर्यंत आपण भरडून घेऊ मस्तपैकी. नाही कसं त्या
हं.
इकडं अण्णा आलेत, हरीश अण्णा वासरासाठी पाला न्यायला आलेत.
तर जेवून जा आता. हा
माझी पिशवी नाही का तुम्हाला भेटली? हा
हरिसाना पण आलेत, ढोरांसाठी पाला न्यायला आलेत एवढ्या लांब जंगलात, कारण गा गावा गावाजवळ आहे ना अजिबात पाला वगैरे भेटत नाही, त्याच्यामुळे एवढ्या लांब यायला लागतो ढोरांसाठी पाला न्यायला.
तंबाखूची चावी आहे. का ठेव घरे घरात चावी.
इकडे आपलं जेवण तयार होतोय, तोपर्यंत इकडे आहे ना भरड्याची सुरुवात पण केलेली आहे. जेवण होईपर्यंत मस्तपैकी आपण खेकडे पकडू.
हो ते झाला जरा बरोबर आहे जरा.
भरडा स्टॉप केलाय, म्हणजे इथल्या आपल्याला काहीतरी चार पाच चिंबोऱ्या भेटल्या आणि बाकीच्या चिंबोऱ्या गेल्या. तर पटकन आहे ना जेवून घेऊ पहिला, भरपूर भूक लागली. एक भाड्यानं बघू ते किती भेटल्या,
कोण आलाय का बघा ते. चार भेटल्या, दोन त्यात आहेत, दोन त्यात आहेत, दोन हात.
चार भेटल्या, दोन ह्याच्यात टाकल्या, दोन त्यात.
आई तुझे ते बघतो मी त्याला वरला गेली.
रानामध्ये आलो ना तर अशा पत्रावल्या वगैरे भेटतात. चांदावडीची पानं ही कसली आहेत,
हेलकय.
हेलकय हेलकय.
हेलकईचे. चला या मस्तपैकी जेवायला. आणि मस्तपैकी आहे ना इकडे चिकन आणि भात, सगळे जेवायला बसलेत, तर पटापट जेवून घेऊ. आणि आता चार वाजले आणि इथून आपल्याला अजून दोन तीन भरडान घ्यायचे आहेत, थोडेफार खेकडे आपल्याला अजून पाहिजे, तर पटापट जेवून घेऊ पहिला. या जेवायला.
चिकन ना.
मसाला ना मीठ वगैरे बरं आहे ना.
हो बरोबर आहे.
आणि हो उद्या
कौल फ्राय पण करायचा उद्या, पोपटी लावायची नाही की कौल फ्राय करायचा.
उद्या कौल फ्राय, कौल फ्राय खाऊ उद्या आपण.
कौल फ्राय नाही कधी खाल्ला.
नाही गरम गरम मस्तपैकी जेवायला या.
हम्म.
कुठं जातोय? तुला लहान जातोय. जरा डबा घेऊन ये, भाकरी घेऊन ये.
तर चला मस्तपैकी जेवण वगैरे झालाय आणि आता परत एकदा सुरुवात करू भरडायची. चला भरपूर भूक लागलेली आणि मस्त जेवण पण एक नंबर सॉलिड एकदम.
हा टोप दाखवा भाताचा, एवढा संपवला.
आणि भात पूर्ण संपला तर बघा, थोडासा उरलाय फक्त.
धरू.
कसं आहे?
हे पण दाखवा तो ते.
कसली मोठी आहे. चला चाललो घरी आपण. बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटल्यात आणि भरपूर टाईम पण झाला, संध्याकाळ झाली, साडेपाच वाजून पण गेलेत. तर पटापट जाऊया घरी आणि किती खेकडे भेटलेत ते बघूया टोटल. बऱ्यापैकी भेटलेत तरी पण या टायमाला. चला डायरेक्ट आता घरी जाऊन भेटूया. चला, भरपूर दम लागला चालून चालून. एक सहा वाजले घरी पोचायला. पोचलो आणि इकडं वांगी बघू शकता, मस्त वांगी आलेत. हा बघ केवढा वांगा आहे, दोन वांगी आहेत चांगलीच. घेवडा पण आहे.
माहिती आहे ना?
बापरे, कावलावरती ह्या घेवडा ना, घेवडा बघा, बापरे पूर्ण कावलावरती फिरलाय. बघू शकता इकडं कुसुमात त्याने घेवड्याची घेवडी भरपूर लावलेली आहेत, त्याच्यावरती बारीक बारीक शेंगा पण झाल्यात भरपूर. पूर्ण कावलावरती फिरलाय तो ताना. अरे सन्ना आलो पण जाऊन आपल्या पुढं पाला घेऊन. ती साईज पण मस्त मोठ्या मोठ्या साईजची आहेत वांगे. हा दुसऱ्या भांड्यांवरचे आहेत ना, दोन भांड्यांवर एवढे भेटले आपल्याला.
सकाळची गेलो असतो ना तर ही पिशवी एवढी जेवायला करून ठेवली असती आरामशीर.
हम्म.
एवढ्या मिळाला आपल्याला आज खेकडे. कुत्रा तो काय कुत्रा आहे.
काय?
चला मित्रांनो, अं, भरपूर खेकडे भेटले आणि भरपूर आहे ना थकल्यासारखा झाला आहे, कारण भरपूर लांब गेलेलो खेकडे भरडायला.
हे घे आंगडी घे तुला घे टाकायची करून दे.
अजून जर लवकर गेलो असतो ना तर अजून भरपूर भरडाने घेतली असते आणि अजून खेकडे भेटले असते.
ते आलवण करीत असेल तर हे घे आता.
तर चला हे अं, चाललो घरी मित्रांनो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आठवा.
ते ढेकळा.